कोणत्याही बाळाचा जन्म झाल्यानंतर पाचव्या दिवशी आपण सटवाईचे पूजन करतो. त्यावेळेला सटवाईचं मंदिर जिथे असतं तिथेच तिच्या आजूबाजूला साती अस्त्र असतात, जलदेवता म्हणतात त्यांना. सटवाईचे पूजन करताना आता गावाकडच्या बायका असतील तर त्यांना माहिती आहे, पण हल्ली शहरामध्ये असा प्रकार बघण्यात येतोय की साती असरांचं म्हणजे त्यांचा जो काही मान आहे किंवा पूजन आहे ते होताना दिसत नाही आहे. मग त्यावेळेला काय होतं की त्या बाळाच्या वरती त्यांचा आशीर्वाद प्राप्त होत नाही. तर काही नाही, किमान सात दगड मांडून त्यांची पूजा करावी, त्यांना नैवेद्य पाणी करावा, त्यांची आशीर्वाद रूपी त्यांना त्यांचा हे डोक्यावरती हात असलाच पाहिजे, नाहीतर पुढे जाऊन मुलांना त्रास होतो. म्हणून वर्षातनं एकदा किमान त्यांचा नैवेद्य पाणी हे केलंच.